पर्यंत जास्त दुखते.
दोन्ही पायांना की एकाच पायाला?
दोन्ही दोन्ही दोन्ही.
बरं, झोपा.
मांडीपासून तर क्वार्टर.
बरं, ठीक आहे. असं पाय केलं तर कुठं दुखतो?
हा.
हा पूर्ण पाय ताण येतो तिथं?
हा, इथे ताण. सगळं सगळं दुखतं.
सगळं दुखतं. कुठे दुखतं?
नमस्कार.
अं, आपण कुठून आले ते?
पुण्यातून, कात्रज.
कात्रज.
हो, कात्रज पुणे.
बरोबर. अं, काय त्रास होता तुम्हाला?
माझं पाठ आणि गुडघे खूप दुखत होते, पण इथं आल्यावर मला जवळजवळ नव्वद नाही नव्याण्णव टक्के फरक जाणवला असं
अच्छा. नव्याण्णव. किती दिवसापासून त्रास होता?
मला तसा एक वर्ष झालं होतं त्रास होतो.
एक वर्षापासून.
असं दुखायला लागलं की पेन किलर खूप वेळा खाल्लेलं आहे सध्या.
हो. अच्छा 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 अच्छा. धन्यवाद.